ऑनलाईनमुळं आयुष्य सोयीस्कर झालंय. खरेदीसाठी बाहेर जाण्याची गरज लागत नाही. घर बसल्या ऑनलाईन गोष्टी मागवू शकता. मात्र ऑनलाईन शॉपिंग जेवढी सोपी आहे तेवढीच जास्त फसवणुकीचे चान्सेस आहेत. अनेकदा ऑनलाईन शॉपिंग करताना फसवणुकीच्या घटना घडतात किंवा एखाद्या पदार्थामध्ये किळसवाण्या गोष्टी निघतात. अशीच एक आणखी घटना समोर आली आहे. एका महिलेनं ऑनलाईन पाच किलो पनीर मागवलं होतं. मात्र तिनं पनीर कापताच आत जे दिसलं ते धक्कादायक होतं. महिलेसोबत विचित्र प्रकार घडला होता. मग तिनं या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर केलाय. व्हिडिओ तर आपण पाहणारच आहोत, त्याआधी तुम्ही H P N न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर एका महिलेनं ऑनलाईन पाच किलो पनीर मागवलं होतं. मात्र तिनं पनीर कापताच आत जे दिसलं ते धक्कादायक होतं. मग त्या घटनेचा व्हिडिओ महिलेनं सोशल मीडियावरती शेअर केलाय. समोर आलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की महिलेनं खूप सारं पनीर मागवलं. तिनं ऑनलाईन मागवलेलं हे पनीर कापताच ते कापलं जात नव्हतं. मग तिनं नवऱ्याला बोलवलं आणि पनीर कापण्यास मदत घेतली. पनीर कापल्यावर आतमध्ये भला मोठा दगड निघाला. हे पाहून महिलेला चांगला धक्काच बसला. महिलेनं तिच्यासोबत घडलेला हा विचित्र प्रकार सोशल मीडियावरती शेअर केलाय. पनीर कमी देण्यासाठी आणि वजन भरण्यासाठी लोक विक्रेते असे भेसळचे प्रकार करतात. सटपलामन टू नावाच्या अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेकांनी या कृत्यावर संताप व्यक्त केलाय. व्हिडिओवर अनेक संतापजनक कमेंट्स देखील पाहायला मिळत आहेत.